पोटच्या 3 वर्षाच्या मुलीसह घराबाहेर पडलेल्या भाटसांगवी येथील जयराम बोरवडे यांनी बीड शहराजवळ इमामपूर शिवारात गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी उघडकीस आली होती. त्याची 3 वर्षीय मुलगी बेपत्ता होती. 2 दिवसापासून तिचा शोध सुरू होता. गुरुवारी सकाळी रामगड परिसरामध्ये मुलगी अक्षराचाही गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह सापडला. मुलीला गळफास देत पित्याने गळफास घेतला. मृत जयराम बोरवडे याला दारूचे व्यसन होते. यामुळे पती पत्नीमध्ये वादही होत असल्याने ही घटना घडली असावी असं देखील बोललं जात आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये हळहळ पसरली आहे आणि एकच धक्का बसला आहे. ही घटना कशी घडली, घटना बाहेर कशी आली, घटनेमागचा अजून दुसरं कारण आहे का, सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जयराम बोरवडे वय वर्ष 30 याचे 4 वर्षापूर्वी प्रिया बोरवडे यांच्यासोबत लग्न झाले होते. दाम्पत्याला एकुलती एक मुलगी होती. 7 जुलैला तिचा तिसरा वाढदिवस झाला होता. सोमवारी प्रिया मुलगी अक्षराला घेऊन भाटसांगवी जवळील औरंगपूर येथे माहेरी गेल्या होत्या. मंगळवारी सकाळी जयराम औरंगपूरला गेला. त्याने मुलगी अक्षराला सोबत घेतले. मुलीला संध्याकाळी आणून सोडतो असे पत्नीला सांगून तो निघाला. नंतर त्याचा मृतदेह आढळला. नंतर अक्षराचाही मृतदेह सापडला आणि एकच खळबळ उडाली. दुपारपर्यंत दोघे दुचाकीवर फिरले. जयराम बोरवडे यांनी मुलगी अक्षराला मंगळवारी सकाळी 8 वाजता सोबत घेतले होते. त्यानंतर दुपारपर्यंत तो तिला सोबत घेऊन दुचाकीवर परिसरामध्ये फिरला. एका हॉटेलवर त्याने मुलीला चहा पाजला. एका व्यक्तीने त्याला मुलीसोबत परिसरामध्ये पाहिले होते. त्यानंतर उमरी नामलगाव फाट्याहून तो रामगडकडे गेला होता आणि नंतर ही घटना घडली असावी असं बोललं जात आहे. फांदी वाकली, पाय जमिनीवर टेकले. रामगड जवळ दाट झाडीत मुलीला गळफास देऊन जयराम यालाही तिथेच गळफास घ्यायचा होता. त्याने झाडाला दोरी बांधली होती. मुलीला गळफास दिल्यानंतर जयरामनेही तिथेच गळफास घेण्याचा प्रयत्न केला. मात्र फांदी वाकून त्याचे पाय जमिनीवरती टेकले. त्यामुळे मुलीला गळफास दिल्यानंतर दुचाकी तिथे सोडून बीड शहरातून इमामपूर शिवारात 5 ते 6 किमी अंतरावरती गेला. नंतर त्याने तिथेच गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सांगितलं जातंय. आईच्या आक्रोशानं वातावरण सुन्न झालं होतं. जिल्हा रुग्णालयात अक्षराचा मृतदेह आणल्यानंतर आई प्रीती व इतर नातेवाईक तिथे पोहोचले. पतीने मुलीला संपवल्याने प्रीती यांचा एकमेव आधारही हरवला. प्रीतीसह तिचे काका, आजी व इतर नातेवाईकांनी चिमुकलीचा मृतदेह पाहून केलेल्या आक्रोशानं रुग्णालयातील वातावरण सुन्न झालं होतं. मृत जयरामला 2 एकर शेती होती, तर अन्य एका शेतकऱ्याची 5 एकर शेती त्याने कसण्यासाठी घेतली होती. त्याच्यावर बँकेचे 1 लाखाचे कर्ज होते. वर्षभरापूर्वी त्याने पिकअप ही घेतला होता, मात्र त्याचे हप्ते तो फेडू शकला नाही. त्यामुळे हा पिकअप त्यानं पुन्हा फायनान्स कंपनीकडे जमा केला होता. त्याला अक्षरा ही एकुलती एक मुलगी होती, तिच्यावर त्याचा खूप जीव होता. आपल्या आत्महत्येनंतर तिचे काय होईल यामुळे जयरामने तिलाही संपवले. दरम्यान मंगळवारी जयरामचा मृतदेह आढळल्यानंतर नातेवाईक व पोलीस अक्षराचा शोध घेत होते. त्यावेळी सर्वांच्या मनात धाकधूक होती. 3 दिवस नातेवाईक अक्षराचा शोध घेत होते. अखेर मृतदेह आढळल्यानं सर्वांनाच धक्का बसला होता. या धक्कादायक घटनेनं संपूर्ण बीड जिल्हा हादरलाय आणि राज्यभरामध्ये देखील शोक व्यक्त केला जात आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.